नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 21 फेब्रुवारी आणि 21 फेब्रुवारी आपण सकाळी दररोज सकाळी 6:30 वाजता आपण पाहतो रोजचे महत्वाचे 20 प्रश्न. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण पाहतो 21 फेब्रुवारी हा दिवस पाहतोय मित्रांनो. 21 फेब्रुवारी कालचा प्रश्न असा होता, कालचा प्रश्न होता की यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची कितवी जयंती साजरी होत आहे? याचं उत्तर होतं ऑप्शन नंबर 2, 395वी जयंती साजरी होत आहे. ठीक आहे, ओके, चला सुरू करूया आपण आजचा पहिला प्रश्न. कोणत्या देशामध्ये तिरुवल्लुवर यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे? ठीक आहे, प्रश्न खूप सुंदर आहे. तर त्यांच्या पुतळ्याचे अनावरण कुठे करण्यात आलेले असा प्रश्न विचारलाय, तर ते फिलिपाईन्स मध्ये करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, फिलिपाईन्स मध्ये करण्यात आलं. भारतीय राजदूत हर्ष कुमार जैन यांनी फिलिपाईन्स मध्ये प्रसिद्ध तमिळ कवी आणि तत्वज्ञानी तिरुवल्लुवर यांच्या पुतळ्याचे अनावरण केले. सेबूमधील गुलास कॉलेज ऑफ मेडिसिन येथे अनावरण झाले. बघा, एक फिलिपाईन्स गाव आहे सेबील, गुलास कॉलेज ऑफ मेडिसिन येथे अनावरण करण्यात आलेलं आहे. हा कार्यक्रम GCM ने मुख्य कार्यकारी सल्लागार डॉक्टर डेव्हिड पिल्लई यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केला होता, ज्यांनी कॉलेजमध्ये तिरुवल्लुवर पुतळा उभारला होता. ठीक आहे, लक्षात ठेवा, तिरुवल्लुवर तमिळनाडूमध्ये त्यांचा पुतळा आहे आणि आता फिलिपाईन्स देशात सुद्धा त्यांचा पुतळा उभारलेला आहे. हे कोण होते मित्रांनो? एक कवी होते, लक्षात ठेवा, एक तत्वज्ञानी व्यक्तिमत्व. भारताने कोणत्या देशासोबत व्यापार दुप्पट करण्यावर सहमती दर्शवली आहे? असा सुंदरसा प्रश्न विचारला. लक्षात ठेवा की कतार देशासोबत आपण दुप्पट व्यापार करण्यावर पूर्णपणे सहमती दर्शवली आहे. भारत आणि कतार दरम्यान द्विपक्षीय व्यापार पुढील 5 वर्षामध्ये दुप्पट करून 28 अब्ज डॉलर नेण्याचे लक्ष्य करण्यात आले आहे. कतारचे अमीर शेख जमीन बिन अहमद अल यांनी आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी नवी दिल्लीतील हैदराबाद हाऊस येथे द्विपक्षीय चर्चा केली. कुठे? नवी दिल्लीतील हैदराबाद हाऊस येथे द्विपक्षीय चर्चा केली आणि व्यापार दुप्पट करण्यावर सहमती दर्शवलेली आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, तिसरा प्रश्न मित्रांनो पाहतोय आपण. थर्ड नंबरचा क्वेश्चन खूप महत्वाचा आहे. नवी दिल्लीतील नवीन महाराष्ट्र सदनातील प्रशासनाच्या निवासी आयुक्तपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर उत्तर आहे विमला आर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, विमला आर. खूप दिवस प्रशासन आयुक्त नव्हता, त्यासाठी खूप प्रॉब्लेम्स होत होते आणि त्यानुसार आता आयुक्तपद निर्माण केले, विमला आर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, ओके, चलो चौथा प्रश्न पाहतोय मित्रांनो, फोर्थ नंबरचा क्वेश्चन. स्टॅनफोर्ड संस्थेच्या 2024 निर्देशकाकडून नुसार कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञान विषयक कौशल्याचा प्रचार आणि प्रसार तसेच उपलब्ध च्या बाबतीत कृत्रिम बुद्धिमत्ता प्रचार प्रसार भारताचा कितवा क्रमांक लागतो असा विचारलाय. म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता AIचा प्रचार प्रसारानुसार जगात भारताचा क्रमांक कितवा लागतो? तो उत्तर आहे पहिला क्रमांक लागतो. प्रचार प्रसारामध्ये भारत 1 नंबरवर लक्षात ठेवा आणि सेकंड नंबर अमेरिका, थर्ड नंबरवर जर्मनी आहे लक्षात ठेवा. ठीक आहे. भारतीय कृत्रिम बुद्धिमत्ता अभियान केंद्र सरकारने 24 मध्ये मंजूर दिली आणि पूर्ण त्यासाठी 10,300 कोटीची तरतूद सुद्धा करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार भारत हा पहिल्या स्थानी आहे कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रचार प्रसारामध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे. चलो पाचवा प्रश्न घेऊया मित्रांनो. आपण पाहतोय पाचवा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडेच आशिया मिश्रित सांघिक बॅडमिंटन चॅम्पियनशिप 2025 जिंकली? ठीक आहे. ऍक्च्युली ही दर 2 वर्षांनी होते, लक्षात ठेवा. ठीक आहे. खूप पॉईंट महत्वाचा आहे. इंडोनेशिया जिंकल्या लक्षात ठेवा आणि चीन हारलाय. चीन सेकंड नंबरला, इंडोनेशिया फर्स्ट नंबरला आहे. ठीक आहे. इंडोनेशिया किती नंबरला मित्रांनो? फर्स्ट नंबरला आहे. ठीक आहे. हा, नुकतीच आशिया मिश्र सांघिक बॅडमिंटन चॅम्पियनशिप 25 संपली. इंडोनेशियाने प्रथम क्रमांक मिश्र सांघिक बॅडमिंटन जिंकले, चॅम्पियनशिप जिंकली. इंडोनेशियाने चीनला हरवून कामगिरी केली. मोहम्मद शोहिबिल फिकरी आणि डॅनियल मार्थिन इंडोनेशियाचे होते. यांनी चेन जुजन आणि हुआंग डी चीन यांचा पराभव करत विजेतेपद पटकावले आणि चेंगुड चीनमध्ये ही स्पर्धा झाली 11 ते 16 फेब्रुवारी दरम्यान. लक्षात ठेवा. तिसरे, ठीक आहे, जपान थायलंड यांनी कांस्य पदक जिंकले, लक्षात ठेवा. जपान आणि थायलंड यांनी कांस्य पदक जिंकलं. जपान आणि थायलंडच्या मागे भारताचा कितवा क्रमांक लागतो मित्रांनो? पाचवा. भारत कितव्या क्रमांकावर आहे मित्रांनो? पाचव्या क्रमांकावर आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे. चलो सहावा प्रश्न घेऊया आपण, लक्षात ठेवा. कोणते राज्य सरकारने जी सफल योजना सुरू केली आहे? जी सफल योजना सुरू केली आहे, लक्षात ठेवा, कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे असा प्रश्न विचारला तर उत्तर आहे गुजरात सरकारने सुरू केलेली आहे. नुकतीच गुजरात सरकारने जी सफल योजना सुरू केली, या अंतर्गत काय आहे? कौशल्य प्रशिक्षण, आर्थिक मार्गदर्शन आणि आर्थिक मदत दिली जाईल. म्हणजे तीन गोष्टी इथं मदत करणार आहेत, कौशल्य प्रशिक्षण देणार आहे, आर्थिक मार्गदर्शन करणार आहेत आणि आर्थिक मदत करणार आहे. ठीक आहे. या तिन्ही पॉईंट आपल्याला माहिती असणं मित्रांनो आवश्यक आहे. ठीक आहे. चलो सातवा प्रश्न घेऊया. हिंदी महासागर परिषदची 8वी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली होती असा प्रश्न विचारलाय तर उत्तर आहे मस्कत ओमान येथे आयोजित करण्यात आली होती. कुठे? मस्कत ओमान येथे आयोजित करण्यात आली होती. 8वी हिंद महासागर परिषद 25 16 ते 17 फेब्रुवारी दरम्यान मस्कत ओमान येथे आयोजित करण्यात आली. मुख्य उद्देश काय मित्रांनो? हिंदी महासागर क्षेत्रात प्रादेशिक सहकार्याला चालना देणे, पॉईंट नंबर 1, आणि सागरी सुरक्षा, आर्थिक विकास, पर्यावरणीय शाश्वतता यांच्यावर चर्चा केली. 25 थीम काय होतं? सागरी भागीदारीच्या नवीन क्षितिजाकडे प्रवास करणे. सागरी भागीदारीच्या नवीन क्षितिजाकडे प्रवास करणे. यामध्ये 60+ देश आणि आंतरराष्ट्रीय संस्था सहभागी झाल्या होत्या. हिंदी महासागर परिषद लक्षात ठेवा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित केली जाते. इंडिया फाउंडेशनचे इंडिया फाउंडेशनने याचे आयोजन केले आहे. कोणी? इंडिया फाउंडेशन. आणि पहिली आवृत्ती कुठे झाली होती? 2016 मध्ये सिंगापूरमध्ये झाली होती. बघा 2016ला सुरू झालं होतं, दरवर्षी होतं आणि 25ची ही 8वी हिंद महासागर परिषद होती. ठीक आहे, मस्कत ओमानमध्ये झालेली आहे आणि पहिली कुठे झाली? सिंगापूरमध्ये. सगळे पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो आठवा प्रश्न पाहतोय. 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन केव्हापासून सुरू होणार आहे? खूप सुंदर प्रश्न लक्षात ठेवा. हा प्रश्न आपल्याला विचारलाय तर मी सांगेल की 21 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. 21, 22, 23 3 दिवस चालणार आहे, लक्षात ठेवा. ठिकाण कुठे आहे? नवी दिल्लीमध्ये. उद्घाटन PM Modi यांच्या हस्ते. अध्यक्ष कोण आहेत? प्राचार्य डॉक्टर तारा भावाळकर आणि स्वागत अध्यक्ष कोण आहेत? शरदजी पवार आहेत. अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या अध्यक्ष उषा तांबे आहेत मित्रांनो. साहित्यनगरी नाव काय दिले? छत्रपती शिवाजी महाराज साहित्यनगरी. आणि प्रवेशद्वाराचे नाव काय? स्वातंत्र्यवीर सावरकर नाव दिलेलं आहे. बोधचिन्हाचे अनावरण राजसाहेब ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. ठिकाण ताल कटोरा स्टेडियम नवी दिल्लीमध्ये होणार आहे. 21, 22, 23 february25 दरम्यान होणार आहे. लक्षात ठेवा, दिनांक 3 दिवस चालणार आहे. सुरुवात 21 फेब्रुवारी झालेली आहे. ठीक आहे, म्हणजे आजपासून सुरू झालं आहे. ठीक आहे, आणखी काही एक्स्ट्रा पॉईंट्स आहेत लक्षात ठेवा. शरद पवार यांनी औरंगाबाद 4 मध्ये, नाशिक 5 मध्ये, चिपळूण 13, सासवड 14 मध्ये इतपर पार पडलेल्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे उद्घाटन त्यांनीच केले आहे. 1954 मध्ये दिल्लीला 37वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झाले होते. त्याचे स्वागत अध्यक्ष काकासाहेब गाडगीळ, संमेलन अध्यक्ष तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी होते. ठीक आहे, उद्घाटक तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू होते. 19 फेब्रुवारीला ऐतिहासिक संमेलनासाठी पुण्याहून 17 डबे असलेली एक विशेष रेल्वे गाडी निघणार आहे. ठीक आहे, आणखी काय पॉईंट आहे? आम्ही असू अभिजात या नावाचे मराठी साहित्य संमेलन गीत प्रकाशित झाले. काय मित्रांनो? आम्ही असू अभिजात, लक्षात ठेवा. गीताचे प्रकाशन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केले. ठिकाण राजभवन मुंबई इथून झालेलं आहे. उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत उपस्थित होते. लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. आम्ही असू अभिजात. ठीक आहे, नेक्स्ट गीताचे गीतकार कोणते? डॉक्टर अमोल देवळेकर होते. संगीतकार होते आनंदी विकास, लक्षात ठेवा. गीताचे गायक होते ज्येष्ठ गायक हरिहरन, शंकर महादेवन, प्रियंका बर्वे, मंगेश बोरगावकर, शमीमा अख्तर या गायकांनी गायले आणि या गीतामध्ये AI तंत्रज्ञान वापरून राज्याचा इतिहास चित्रित करण्यात आला आहे. ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे. गाणं कुठले? आम्ही असू अभिजात, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. सगळे पॉईंट आपण कव्हर करण्याचं काम केलं. याच्या अगोदर पण ऐतिहासिक संमेलन आपण घेतलेले लक्षात ठेवा आणि हे सुद्धा आपल्याला खूप महत्वाचं आहे, म्हणजे उद्यापासून संमेलन सुरू होणार आहे.
ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या ठिकाणी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नव्या पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आलेले आहे, झाले आहे? तर राजकोटमध्ये झालेले आहे, लक्षात ठेवा. 19 फेब्रुवारी रोजी 83 फुटी मूर्ती बसवली महाराजांची आणि नितेश राणे यांनी त्यांच्या हस्ते उद्घाटन झालं आहे. संपूर्ण पुतळा ब्रॉन्झ धातूचा असणार आहे. मूर्तिकार राम सुतार असतील. 26 ऑगस्ट 24 रोजी राजकोट येथे दुर्घटना झाली होती, त्यानुसार पुन्हा एकदा त्यांनी बसवलेलं आहे. ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचा लक्षात ठेवा. ठीक आहे, आपल्याला हा प्रश्न माहिती असणं खूप गरजेचा सुद्धा आहे, कारण की असा एखादा प्रश्न पडला की आपला मार्क जाऊ नये. ठीक आहे, चलो जाऊया पुढे आपण मित्रांनो. ठीक आहे, 19वे अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन केव्हापासून सुरू होणार आहे? मित्रांनो 21 पासून सुरू होणार आहे, छत्रपती संभाजीनगर येथे. उद्घाटक ज्येष्ठ हिंदी साहित्य कंवल भारती असणार आहेत. संमेलन अध्यक्ष डॉक्टर अशोक राणा असणार आहेत, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, आयकर विधेयक 25 चा अभ्यास करण्यासाठी लोकसभेने कोणाच्या अध्यक्षतेखाली संसदीय समिती स्थापन केली आहे? तर बैजयंत जय पांडा. लक्षात ठेवा, बैजयंत पांडा यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे. 12वा प्रश्न, आता फास्टॅग हा ऑनलाईन असेल, टिंबटिंबपासून सर्व टोल नाक्यावर फक्त ऑनलाईन स्वरूपात टोल वसूल केला जाणार आहे. तर उत्तर आहे 1 एप्रिल पासून. ठीक आहे, फास्टॅग थोडी माहिती घेऊया आपण. यामध्ये RFID तंत्रज्ञान वापरण्यात येते, म्हणजे रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन. एखाद्या वस्तूला जोडलेल्या टॅगवर साठवलेली माहिती वाचण्यासाठी आणि कॅप्चर करण्यासाठी रेडिओ लहरीचा वापर केला जातो. भारत सरकारने 1 डिसेंबर 17 पासून सर्व नवीन कार आणि ट्रक विक्रीपूर्वी फास्टॅग बसवणे अनिवार्य केले. टोल व्यवहारासाठी रोख रक्कम बाळगण्याची गरज नाही, वेळ पण वाचतो आणि त्यांची अंमलबजावणी Indian Highways Management Company Limited म्हणजे IHMCL आणि National Payment Corporation of India NPCI यांची अंमलबजावणी करत आहे. लक्षात ठेवा, अंमलबजावणी ते करत आहे. 13वा प्रश्न, कोणत्या संस्थेमध्ये मोफत पायथॉन ऑनलाईन कोर्स सुरू झाला आहे? ठीक आहे, कोणत्या संस्थेमध्ये सुरू झाला असा प्रश्न सुंदरसा विचारलाय, तर इस्रोने केलाय. इस्रो स्थापना कधी झाली मित्रांनो? 15 August 1969. Master AI, ML आणि पायथॉन स्किल्स. अवकाश संशोधन आणि तंत्रज्ञानातील अग्रणी भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो 25 मध्ये एक मोफत ऑनलाईन पायथॉन कोर्स सुरू करत आहे. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थी आणि व्यावसायिकांना Python programming, artificial intelligence AI आणि मशीन लर्निंग मध्ये आवश्यक कौशल्य प्रदान करणे आहे, ज्यामध्ये भूस्थानिक डेटा विश्लेषण आणि अंतराळ तंत्रज्ञानातील अनुप्रयोगावर लक्ष केंद्रित केले जाईल. ठीक आहे, 14 प्रश्न, भारतात पहिल्यांदा february2025 मध्ये ट्रान्सजेंडर यांचे संमेलन कोणत्या ठिकाणी घेण्यात आले आहे? तर उत्तर आहे अजमेरमध्ये घेण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा, अजमेरमध्ये घेण्यात आलेलं आहे.
15वा प्रश्न, दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्रीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर रेखा गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 16 प्रश्न, Asia mixed team badminton championship 25 स्पर्धेत भारताने कितवे स्थान पटकवले आहे? तर उत्तर आहे 5वे स्थान पटकवलेले आहे. 17 प्रश्न, 71वी राष्ट्रीय महिला कबड्डी स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे? असा सुंदरसा प्रश्न विचारलाय, तर तो हरियाणामध्ये आयोजित करण्यात आली होत आहे. 9वी ग्लोबल बिझनेस समिट 25 कोठे होत आहे असा प्रश्न विचारलाय, तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये होत आहे. नेक्स्ट 19वा, भारताने रॉकेट मोटरसाठी जगातील सर्वात मोठा 10 टन प्रोपेलेंट मिक्सर विकसित केला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, तर कुठे विकसित केलाय असा विचार केलाय, ऍक्च्युली कोणत्या देशाने पाहिजे ते, ठीक आहे, तर भारतानेच केला आहे हे लक्षात असावं आपली. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट आजचा प्रश्न, देशातील पहिला 3D printed बंगला कोठे तयार करण्यात आला आहे? ऑप्शन आहे मुंबई, सोलापूर, पुणे, कोल्हापूर. आपण कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यावं, याचं उत्तर काय असणार आहे. आणि सर्व ते सर्व प्रश्न आपण महत्त्वाचे घेतले, प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे मित्रांनो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.